नका ना हो, नाही नका ना हो, तोडली माझी गुंडी आहे बघा.
नका ना हो. नका ना.
काय सोंग लावलंय आणि काय मग नाही.
ए ए पोरी लेकर घेऊन वाजता बाया सुचत नाही आता. काय करू?
हे काय हे परी इकडं होय, परी इकडं होय.
काय करू मी?
हे पोरगी चालत गेली पा इकडं, पकड तिला, टाकली माझी गुंडी तोडून. हे बघा, हे आमच्या आई. एक जणांची एक कमेंट आली आई, म्हणे तुम्ही काय करा म्हणे, सरळ सरळ एक बाई लावा म्हणे, जे तुम्ही दररोज पसारा करता ती संध्याकाळी येऊन आवरून देईन तुम्हाला.
काय बी बोलतो का रे भाऊ?
अगं शिकून घे मेकअप कसं करायचं काय. हा मग आपण काय करू, एक दुकान टाकू मस्तपैकी तुझ्या नावाने, परी ब्युटी पार्लर, कळालं का?
आणि त्या पर्स मध्ये पैसे ठेवले.
तिथं मग लोकांचे आयब्रोज करायचे, लोकांचे म्हणजे बायांचे आयब्रोज करायचे, मेकअप करायचा. तुला मस्त आय शॅडो पॅलेट आणून देईन मी, कॉम्पॅक्ट पावडर आणून देईन, फाउंडेशन आणून देईन, कळालं?
नेल पेंट.
लिपस्टिकचे सेट आणून देईन, हा नेल पेंट आणून देईन, मॅनिक्युअर पेडिक्युअर करशील ना तू? रड रड बिनधास्त रड, तुला जेवढं रडायचं तेवढं रड, तुझ्या मनासारखं रड. हा काढ आवाज, निकाल आवाज काढ. कोणी मारलं का तुला? एवढं जोर जोर रडायला लागली तू? नाही, तुला नाही, तुला नाही बोललो मी. माझ्याकडे पिऊ आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हा पहिले लाईट लावतो. आहे का? हे बघा.
बस ना माय, काल सकाळचं चालेल तू आज सर्दीमुळं.
इकडं पिऊ, पिऊ नमस्कार कर, नमस्कार करा, नमस्कार, कसे आहात तुम्ही?
नाही आता.
हसू सुद्धा येत नाही का तुम्हाला? नमस्कार, how are you Ritu, how are you? सांग की. आता बघा रडती हा. इकडं परी, परी हाय कर, परी हाय कर, तू बोलत नाही बाळा पप्पाला, तू काहून सॅड आहे आज मला सांग बरं. आज मोबाईल नाही वाटतं, आज टीव्ही आहे ना, टीव्ही चालू आहे. मालिका कोणती मालिका पाहिली? पारू का? पारूची का? पारूची मालिका पाहायला लागली. आणि इकडे कोमल, तू काय बनवतीयस ग? काय बनवतीयस?
टोमॅटोचं सार.
जर टोमॅटो सार बनवत आहे. आम्ही रेसिपी बघितली होती बाबा एक. तर हे बघा, हे टोमॅटो टाकलेले आहेत. तू खाल्लेले आहे टोमॅटो सार? हा खाल्लेले का?
हा ना.
कधी खाल्लेले आहे?
मागच केला नव्हता का आपण 2-3 वेळेस?
ते टोमॅटो सूप होत आहे, हा टोमॅटो सार आहे. ही रेसिपी पाहून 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 खाणं चालू आहे. जरी इकडं पाहून पाहून करणं चालू आहे, खाणं नाही. गेला.
चला बाय करा मला, मला बाय करा. पप्पा चालले भूर. हा हिरोईन कोणते ज्या नसेल त्या स्किप कर.
2-3 वस्तू नाही आहे याच्या.
परी तू काऊन सॅड आहे बाळा आज? तू सांग मला, सांग लवकर.
मग पर्स नाही आणली.
पर्स का? पर्स आता माझं पर्सचं काय आलं बाळा?
परत खराब झाले मातीने.
का काय पर्स कोण खराब झाली की तिची?
बाळा उद्या बाजारात जाऊ आपण घेऊन येऊ. हा हा ए बिल्लू. हा हा
पहिले उद्या कटिंग करून घ्या थोडी. हा खालचे खालचे केस कट करा म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही. काय कळालं का? आणि त्यांना त्या मॅडमला कटिंग करणारी जी बाई आहे का त्यांना काय म्हणशील माहिती आहे का? मला मेकअपचं काही करता येईल का म्हणा, मला क्लास वगैरे लावायचा म्हणा मेकअपचा. काय शिकून घे मेकअप कसं करायचं काय. हां मग आपण काय करू, एक दुकान टाकू मस्तपैकी त्या नावाने, परी ब्युटी पार्लर.
आणि त्या पर्स मध्ये पैसे ठेवतो.
कळालं का? तिथं मग लोकांचे आयब्रोज करायचे, लोकांचे म्हणजे बायांचे आयब्रोज करायचे, मेकअप करायचा. तुला मस्त आय शॅडो पॅलेट आणून देईन मी, कॉम्पॅक्ट पावडर आणून देईन, फाउंडेशन आणून देईन, कळालं?
नेल पेंट.
लिपस्टिकचे सेट आणून देईन, हा नेल पेंट आणून देईन, मॅनिक्युअर पेडिक्युअर करशील ना तू? हे सगळं शिकून घे आता तू. पप्पाला मदत कर आता पैशांची, आता जरा काम करून करशील ना? हां फक्त जेवण टायमावर करत जा, नाही तर एवढं काम करून करून थकशील बाळा तू.
आणि मग बरं नाही लागणार तुला.
हो काय? आणि जास्त उभा नको राहू, बसून काम करत जाय, पाय दुखतात ना तुझे?
आणि तुला आता मोबाईल द्यायचा का थोडा? हा
नाही ना? हां मग तू थोड्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना सांग माझ्या पार्लरमध्ये येत जा म्हणा.
माझ्या पार्लरमध्ये येत का?
पार्लरचं नाव काय ठेवायचं?
आत्विका पार्लर.
Advika parlour.
नाही, Advika beauty parlour.
Advika beauty parlour.
हां लिपस्टिक कशी लावशील? हां कोण कोण येणार आहे पार्लरमध्ये मला आता सांगा बरं का, तुमची अपॉइंटमेंट बुक करावं लागेल नाही का बेटा?
कोमल, रोहिणी, पिऊ, रितू, मी, माय.
हां
असं करून देईन बिल्ली सारखा.
तू येशील का? तुला यायचं पार्लरमध्ये?
करून देईन बिल्ली सारखा करून देईन, बिल्ली सारखा,
हां सगळा व्यवस्थित करायचा. काय
बिल्ली सारखा करत जाईल.
कोणाची कंप्लेंट आली नाही पाहिजे माझ्याकडं. हा काय कोणी म्हणे तर म्हणेन बाबा परीला काही येत नाही, सगळं येतं म्हणा मला.
असं असं
हां तसं पण करायचं. हां हां व्यवस्थित लावशील ना?
इकडं इकडं किम इकडं थोडी थोडी.
हां फाउंडेशन. हा छान. तू काय का तुझ्या सोबत राहशील कामाला?
हे माझा मेकअप
सोबत राहशील का? पैसे जमा करायला राहशील का?
बघा, इकडे बघा, माझ्याकडे मेकअप आहे ना.
हां हो मेकअप किट पण आहे तुझ्याकडे. वाव छान, खूप छान.
मग मी सगळ्यांना मेकअप करीन.
हो हां पहिले मम्मीचा करजो काय.
माहिती पार्लर का. पहिले काका.
हां झालं का बाई कोमल, झालं का टोमॅटो सार?
काय लगेच थोडा वेळ, 10-15 मिनिटं.
मग किती वेळ लागणार आहे? 10-15 मिनटं का? मी टेस्ट करून बघितलं असं.
हिला सांभाळून करायला लागतं.
हां, त्या तिला देऊन टाक ना इकडं. मी खाली सोड खेळते ना, ते दरवाजा लावून सोड खेळते त्या.
ऐकलं आहे ना ती म्हणते बाहेर जायचं.
तुम्ही नुसतं काय करता माहिती का, नुसतं अंगावर घेतात लेकरांना, मग ते कशी राहते.
अंगावर नाही, मग ती रडते, मग ती म्हणते बाहेर जायचं.
आणि इकडं आवरलेलं दिसतंय मला थोडं. हे बघा इकडचं हे टेबलवर जरा हे टाकलंय त्यांनी कपडा वगैरे, आणि इकडचं थोडं आवरलंय, इकडचा पसारा काढलाय.
अगं तू
अजून थोडं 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 पसारा काढताय, म्हणजे बोलण्याचा कुठे ना कुठं थोडा फरक पडतोय. तुम्ही ऐकत का नाही आई माझं सांगितलेलं?
काय कायचं
मग तुम्हाला म्हटलं सगळं घर आवरा.
बाबा
मग मी ते लेकर घेऊन बसा, मी एकटी किती गाव भाऊ, मी आवरलं ते एकटीनं.
आता हे घर कधी आवरायचंय?
आता उद्या आवरू, दिवाळीपर्यंत ओके करून देतो.
आपल्या इकडे ते सोफे क्लीन करून भेटतात, तर ते क्लीन करून घ्यायचे का?
त्या हिशोबानं तुला जसे आवडले तसे
क्लीन म्हणजे हे सगळे घाण काढून देतात, स्वच्छ करून देतात.
पैसे लाव द्यायला लागल.
हा, मग फुकट कोण करणार आहे तुमच्याकडे काम येऊन? एक जणांची एक कमेंट आली आहे, म्हणे तुम्ही काय करा म्हणे, सरळ सरळ एक बाई लावा म्हणे, जे तुम्ही दररोज पसारा करता ती संध्याकाळी येऊन आवरून देईन तुम्हाला.
काय बी बोलतो का रे भाऊ?
अगं खरंच आली कमेंट, आणि त्याने सिरियस केली, अशी मजाक नाही केली, त्याने सिरियस कमेंट केली की तुम्ही असं करू शकता की बाबा एक बाई लावून द्यायची, तुम्ही सकाळी दिवसभर सगळा पसारा घालायचा, ती रात्री येऊन तुम्हाला आवरून देईल.
आम्ही करतो ना. नको, मी आवरतो.
कधी आवरता तुम्ही?
थोडं थोडं जाऊ राहिलो.
आपण जसं दिसतं ना दररोज तसं दिसायला लागलं ना घर.
नाही. आता हे ना, हे फोटो आहे ना तुमच्या घरात नेऊन लावा ना.
काय बोला,
हे
कोणते
आपल्याला आलेले हे इथं आहे ना, ते घेऊन जाईन.
गोल्डन बटन का? का
तिथं चांगलं नाही दिसत नाही.
हा मग एखाद्या ठेवून द्या, घरात नाही लावायची ते आता. कुठं लावणार घरात?
स्टुडिओला लावून आपण.
हा ना, मागं करायचं ना आता, चालू होईन ते. मागच्या रूममध्ये नेऊन ठेवून द्या सध्या. मागच्या रूममध्ये फक्त जास्त गडबड वगैरे करू नका तिकडं.
गरवळ म्हणजे कोण?
गडबड म्हणजे पसारा नका नेऊन टाकू सगळं तिकडं. किचन ट्रॉली करा म्हणे एक जण म्हणे, हे जर रिकामा पसारा आहे तो भंगारमध्ये काढा, तेव्हा घर छान दिसन.
कोण?
एवढं छान घर बांधकाम केलेले, पण जरा पण आम्ही कसं कुठं काय ठेवायचं कळत नाही मित्रांनो. आणि हाच प्रॉब्लेम सगळ्यांचा आहे बरं का. तुम्हाला असं वाटत असेल की हा काय बोलतोय, पण जे खरं आहे ना तेच बोलतोय मी. म्हणजे विषय काय आहे ना तुम्हाला सांगतोय बघा. विषय कसा आहे माहिती आहे का, काय विषय होतोय की मला कमेंट्स येत आहे की तू काय करतोय की एवढं चांगलं घर बांधून दिलेलं आहे आणि त्यामध्ये हे सगळेजण अशा पसारा वगैरे ठेवताय, म्हणजे ते चांगलं वाटत नाही आहे. आणि ते खरंच आहे की चांगलं वाटत नाही आहे, मला पण कळतंय ते. पण काय करणार, लेकरं वगैरे असतात तर मग ते एवढं कसं मॅनेज करणार ना, ते शक्य नाही मॅनेज करणं. तर त्यामुळं जरा सांभाळून घ्या, करू जरा ॲडजस्ट. आता दिवाळीपर्यंत तुम्हाला आमचं घर क्लीन दिसणार आहे. ते तर बरं की घराला कलर वगैरे दिलेला आहे म्हणून काही प्रॉब्लेम नाही आहे.
आणि एकंदरीत हा सगळा विषय चालू आहे. म्हणजे कधी कधी मलाच टेन्शन येतं की कसा व्हिडिओ आहे. आता काल बघितलं तुम्ही दसऱ्या दिवशी एवढा घरात पसारा होता आणि त्यात ते पाय वगैरे पडणं वगैरे बाप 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 सगळा सोंगत होतं. पण पसारा कोणाकडे नसतो ना हा.
सगळीकडे लेकरावाळीच्या घरात पसाराच राहते बाय. चारदा उचला, चारदा ठेवा,
तेच आहे ना मग.
त्याच्या पुढे पसारा टाकल्याशिवाय खेळत बी नाही.
त्यातल्या परी म्हणलं तर तुम्हाला माहीतच नाही परी किती पसारा घालते दिवसभरामध्ये, हे तुम्हाला सांगणं काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. खूप पसारा घालते ती, म्हणजे आवरावरूच जीवार येऊन जातं माणसाला. आणि त्यात मग बाकी सगळे कामं मग अवघड होतं. आणि त्यातल्या त्यात वेळ काढून यांना मालिका बघायची असती. पारू, अजून कोणती आई, कोणती मालिका आहे ती?
<laughs> कोणती ग मम्मा?
तुझ्यात जीव रंगला, हा सावळ्यांची जणू सावली,
सावळ्याची जणू सावली,
ते कधी न कधी बघावंच लागते ना एकदा.
लक्ष्मी निवास, देव माणूस.
लक्ष्मी निवास, देव माणूस, बाप माणूस, आई माणूस, या सगळ्या मालिका यांना बघावं लागतात.
अगं पडशील तिच्या अंगात.
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही आमची 2 वाजता व्हिडिओज बघतात, तुम्हाला इथे सिरियल सारखे वाटत असतील, पण ॲक्च्युअलमध्ये ह्या लेडीज घरी इकडे सिरियल बघतात. आता तुम्हाला काय सांगावं, आता यांचं मला यांना काम सुधरत नाही यांना मालिका म्हटलं तर.
आम्हीच व्हिडिओ बनवा ना, आम्ही आमचेच बघाव का मग? आम्ही मालिका बघतो.
अगं तर तेच असतं आई, तुम्ही तुमचे व्हिडिओज बनवा, तुमचेच व्हिडिओ बघा.
नाही
लोक तुम्हाला बघतात टीव्ही मध्ये, मोबाईलमध्ये, तुम्ही हे टीव्हीत गुंतून पडलेले बघा, देव माणूस आणि बाप माणूस.
मग ते बाप माणूस देव माणूस आवश्यक आहे ना पानू भैया, थोडं मन रमते माणसाचं.
काय बाबा. बरं मला सांग, तुला काय कळतं बरं यातलं?
सगळं कळते मला.
पारून देवांश काय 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 नाव आहे त्यांचं?
मग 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 सगळं कळते.
आईला सगळं माहिती करून दिला.
आता सगळं माहित झालं मला.
लयच अवघड आहे रे बाबा टीव्हीचा नाद लय बेकार आहे मित्रांनो बरं. आणि त्यातल्या मालिका म्हणलं ना, विचारतो कोमल तुझी ओढणी खा लागली ती रितू.
पिलो I इतो
रितू लय आगाव झाली बाबा, आगाव म्हणजे खूप आगाव झाली.
पिलो ते नाही घालू तोंडात.
चल इकडे बेटा रितू बाळा, चला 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 चला, या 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 या, चल ये माझ्याकडे ये, चल धाड इकडे कोमल त्यांना,
लिपी लिपी ती लिपी लिपी ती तोंडात. चल बाळा इथं जा. हा
इकडे झालं कोमल त्या दोघींना बी.
कोणाला म्हणते अरे नी, कोणाला म्हणते आजी?
चला या इकडे,
नाही ते पण शेगडी बंद करू का म्हणतात.
कर रोहिणी शेगडी बंद.
चला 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 चला.
वरण टाकलं ना तिथं मटकीचं वरण एकच
शिजलं असेल ना?
या दोघींचं जरा जमत नाही बरं का, माझ्या मनात नको करू ना बाळा.
तिथे आहे 1 2 3 3 झाले 3. पिल्या तू नको ना ते वैताग देऊ ग, खेळू राहिली ती शांत खेळून दे तुला.
चला या इकडं, चला माझ्याकडे या, माझ्याकडे कोण येते?
पिऊ येते पिऊ येते
पिऊ येते का?
मी येते.
पिऊ येते.
ओके ते पिऊ आली पाय.
आली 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 रे बाप्पा. काय बेटा तुझं सांग बरं मला. What is your name? मग म्हणायचं माय नेम is Shambhavi. आता माहिती का तुम्हाला एक गोष्ट सांगायची बरं का. शांभवी जी आहे का ती आता ऑथराईज इंडियाची म्हणजे नागरिक झालेली आहे आपल्या भारताची, कारण की तिचं आधार कार्ड आता आलेलं आहे. तिचं पण आणि रितूचं पण. ती रितू बघ तोंडात काय घालली आहे, पळ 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 पळ. काय घाललं?
आणतील नाही का?
काय कोमल ते?
ते परीचं खेळ खेळ भांड्यामधलं टाकी.
मला वाटलं मग हेच एक काय आलं हां, तेच जरा ध्यान ठेवा बरं लेकरांवर.
नाही, खेळ भांड्यामधलं.
हां
ते ते खाली पडून देत नाही, आम्ही लगेच संपलं बाहेर.
हां, तर ते दोघी जणी आता इंडियाच्या नागरिक झालेल्या आहे कोमल.
अभिनंदन अभिनंदन.
तिला लय अवघड आहे तिला, जे पाहिजे ते पाहिजे तिला. आणि जे पिऊच्या हातात असलं का ते तर ओढून घेते ती.
म्हणजे हिच्या हातात, तिच्या हातात असलं तर हिला पाहिजे, आणि हिच्या हातात हिला हिला.
ही हा ही ही लय आगाव, ही ही जास्त आगाव ही. हा घे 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 घे, खाली सोडेल. हा भागो, चल भागो.
नाही, मी नाही घेत तुला.
टोमॅटो सार नाही खायचं तुला? टोमॅटो सार खायचं नाही ना ते, सॉरी प्यायचं असतं, सूप असतं ते.
प्यायचं असतं पाहून आता करून.
हा परी तू उशी घेऊन का फिरते परी?
परीचं बाळ आहे ते.
थोडी कालपासून जेवणच नाही केलं.
त्या औषधामुळं का? पण मग ते औषध पण गरजेचे आहे बरं आहे. 15 दिवस द्यायला सांगितले. आता रात्री कुठं पाय दुखले तिचे? बाळा रात्री पाय नाही दुखले ना?
पाय दुखले नाही पण जेवण नाही चाललं ना तिला.
पिल्लू रात्री पाय दुखले नाही ना? ती उशी घेऊन काऊन फिरायला लागली तू?
नाही मला वाढ.
एवढं मोठं बाळ का तुझ्यापेक्षा मोठं बाळ तुझं?
एवढ्या एवढ्या चुरम्यावर येते आज.
जेवण नाही केलं दुपारी? आता खाऊ घाल ना तिला. बाळा भूक लागली का तुला?
भंडाऱ्याचं नाही टिकलं काही.
ते एखादा ऍपल आण ना का, आपण खाऊ घालतो.
आपण खाती बा,
ऍपल खाती ना आता आणलेले? हा आण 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 आण, सगळं जातं आण.
मग खिचडी नाही खाणार ना.
ते कोमल एक ऍपल आण धुवून जाय.
आताच आणू का?
हा रितू पिऊ सगळ्यांना बसू माझ्याजवळ.
नाही का पहिला अन्न.
आत्ताच आणलं ना, आता आणलेले मस्त. आता तिला शिलून देतो, मग खाशील ना तू? हा ते उशी ठेवून दे बरं तू बरी, दे ठेवून आता चल. तर चला मित्रांनो, मी काय करतो आता यांना एकदा ॲपल खाऊ घालतो आणि मग तुम्हाला भेटतो जेव्हा टोमॅटो सार होईल तेव्हा. थांब ना बेटा, आई सोड रे तुला खाली, सोड खाली पिऊला. चलो चाकूने आणला का? हे आणलं का? चाकूने आणला का?
नाही.
त्या शिलाला चाकू आणत असतं ना ते का पहिले शिलून घेतो ना त्याला.
हा,
नको आता.
हिलायचं आणायचं जास्त नाही.
हिला काऊन खोकले?
साल्ट काढतो साल्ट का
नको नको तसं.
नाही, साल्टच नाही खात ना ती. हे बघा,
कोण?
हे तिला काऊन खोकले ना?
हे आम्ही 30 रुपयाचं आणलेलं आहे. बघा किती छान मस्त. हा आता हे ऑनलाईन कितीला ते माहिती नाहीये, पण मी हे टॅग करतो. कोमल ते हाताला लागे ना, मी आता हे टॅग करून देतोय. हे प्रोडक्ट तुम्ही इथून बाय करू शकता किंवा परचेस करू शकता.
पिलो हात नको घालू, पिलो हात नको.
छान आहे आणि मस्त आहे, म्हणजे पटकन दिशी चिरणं होतं.
हाताला लागन पैसे.
हे बघा बिया वगैरे सगळे याच्यात निघून जातात.
हा घे ग रितू, चल धर. हा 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 रितू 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 हे घे.
नाही, हे नाही, हे नाही, ते ते बडे बाबा, बडे बाबा द्यायले.
ते बघ, पिऊन उचललं बी चाललं बी तोंडात.
हा मग ती मोठी नाही.
उशीचं काय करू रे?
उशीचं मला लय कदर आलाय बाबा त्या परीचं काय करावं बाबा. या ऍपल खाण्यासाठी मित्रांनो पोरीला मस्त ऍपल दिलेले,
गोड आहे का? आहे का?
मस्त आहे.
स्वस्त आहे सोना.
हा काश्मीरचे ऍपल आलेले 80 रुपये 90 रुपये किलो.
80-90 रुपये.
मग हे 90 रुपये किलो आणले.
त्यांनी नेल का? 1.5 किलो आणले.
हा 100 रुपयाची आहे, थोडी शिल्लक टाकली त्यांनी.
1 किलोच्या वर आहे.
तर चला मी तुम्हाला थोड्या वेळात भेटतो मित्रांनो. नका ना हो, नाही नका ना हो, तोडली माझी गुंडी आहे बघा.
नका ना हो, नका ना हो,
काय सोंग लावलंय काय मग नाही.
ए ए पोरी लेकरं घेऊन मारतात बाया, सुचत नाही आता. काय करू?
हे काय हे परी इकडं होय, परी इकडं होय.
काय करू मी?
हे पोरगी चालत गेली पा इकडं, पकड तिला, टाकली माझी गुंडी तोडून. हे बघा, हे आमच्या आईनं केलंय हे. आणि आईला खूप मजा येते हे सगळं करायला. बरं त्यात जास्त मसाले नव्हते. आई व्यवस्थित कर पोरी, पा हातावर चालते बरं आई.
उचल वाटे कुठे गेले? तीनच वाटे.
आणि आणि धुवून पण घ्या व्यवस्थित. आता हे ते फ्रीज खाली एक गेलेली एक इकडे. आणि जर चुकी कोणाकोण माणसं कोणच होत असती,
उचल बाई.
काय आहे?
आणि तुमच्याकडून चुकी नाही झाली तर समजा की तुम्ही देव माणूस आहात.
अरे इकडे नको येऊ.
गुंडीचं काय करते ते सांग मला आता.
मग काही दाखवायची गरज आहे कसं तर घेता.
ऐ, बाहेर टाकते चप्पल.
चल बाहेर काढ, चल बाय, चल. हा ग होय,
मिरची पावडर तशीच राहिली आहे बघ.
अयो, बरं आहे, तेवढी तरी चांगली राहिली.
गुंडीचं काय करते? गुंडीचं काय करते? माझी शर्टचं एवढं चांगली गुंडी तोडली
इकडे
लावून देते ना, लावून देते लगेच, लगेच लावून देते.
कवा मग? इतकं उरलं बघते. हा पाहिलं ना ते काय एवढंच उरलंय.
आता ना बरोबर घासून बिसून बरोबर.
भरा ते आता. ती पोरगी चालली. जमला बा. टोमॅटो सार झाला की नाही?
ते साठी ते पाहत होते वापस वापस.
चांगले सोंग आहे तुमचे, मस्त तुम्ही कामं करता असे. ते तर ठीक आहे बाबा, ते झालं चुकून, हे हाताने केलं ना तो,
ती तुटली चुकून.
तेच काम करायचं आता. हे एक वाटी इकडे आली.
एक वाटी डायरेक्ट इकडे आली बाई.
हो हे बघा, एक वाटी इकडे आली उडून. आई तर वाटी इकडे आली एक. <laughs> परी इथून फिरू नको परी.
तुमचा चष्मा, तुमचा चष्मा.
ए ए ए ए I I I I I I. तर हे बघा, अक्षरशः 2 तासाची मेहनत आणि टोमॅटो सार असा झालेला आहे. परी पिला तू? छान झाला ना? आवडलं ना तुला? नाही नाही, टाकशील त्याच्यात, लांब हो, तसं नाही करू. खूप छान झालेला आहे आणि हा तुम्ही इव्हिनिंगला मस्त घेऊ शकता. आता आमचे जेवायचा टाईम झालेला आहे.
नाव सूप आहे, सूप.
हां, soup, tomato soup.
Tomato soup.
तर या सगळ्यांना टोमॅटो सार पिण्यासाठी खूप छान असा झालेला आहे. चला, मी तुम्हाला थोड्या वेळात भेटतो.